झालं, 29 तारीख आहे आज. 2 दिवस विश्रांती घेऊन लगेच कार्यक्रमाला सुरुवात करू.
बरं बरं.
बाकी काय चाललंय?
मस्त, बस पावसाचं वातावरण आहे सध्या सुरू, पाऊस सुरू आहे इकडे.
आमच्याकडे पण तशी वातावरण आहे सध्या.
अच्छा.
जरा जरा जराच. बाकी आणि काय चाललंय?
कुठे बाबा तुम्ही सध्या?
बरं आहे सर.
मस्त.
बरं आहे. बाकी काय नाही पडलं सर.
हो.
बाकी कसे आहेत बाबा? मी प्रशिक्षणार्थी आहे. गडेबाला प्रार्थना करतो 100% मी काम. चला घ्या चहा. बघ बाकी कसे आहात तुम्ही सगळे? सर बोला, काय म्हणता?
आज मुलांचेच प्रश्न घेऊया डायरेक्ट आपण.
फक्त मला एवढेच सांगायचं आहे की परमेश्वर विश्वास ठेवा की 100% यश प्राप्त होऊन जाईल, त्यात शंका नाही. 29 आज पहिला तुमच्या माध्यमातून नमस्कार. कशात कोणी तुमच्या माध्यमातून मला धुळ्यामध्ये जे उपोषणाला बसलेले आहेत आपले प्रशिक्षणार्थी, त्यांना मी हा अभिलाल देवरे यांना मी त्यांनी बसलेल्या.
अभिलाल हा बाबा, आवाज नाही येत आपला. हॅलो. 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 तुकाराम बाबा आपल्यासोबत जोडल्या गेलेले होते, पुन्हा जोडले जातील. बाबांनी असं सांगितलेलं आहे की निश्चितच आपला हा विषय मार्गी लागेल आणि अभिलाल दादा देवरे जे सध्या धुळ्यामध्ये आंदोलन करत आहेत, तर त्यांचं जे आहे तर त्या आंदोलनाला बाबांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. बाबा पुन्हा एकदा जॉईन होतील. हा, तर थोडं नेटवर्क कमी होऊन राहिलं. 5G mobile नाही काय का? हॅलो. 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 दादा, तुम्ही दिसत पण नाही, आवाज पण येत नाही. एक 5G mobile असणं अपेक्षित आहे. हॅलो. हॅलो. बाबा आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. हा, ओके.
हो, त्याच्यावरून थोडा आवाज कमी येऊन राहिला होता. हो, आता येऊन राहिला.
आवाज येते का?
हॅलो.
बरं, शिकणार ते कन्नड कन्नड.
बर बर. बर बर बर.
इथं वरती पुढे गेला बोला. काय सांग बोला.
बोला तर. सर नमस्कार.
हो.
देवळे सर ओळखलं का?
हो. <laughs> तुम्ही लुक चेंज केला.
कन्नडकर.
कन्नडकर सरांनी लुक चेंज केला.
तुम्हाला दाखवतो इथलं सगळं बाबांचं. चला पुढे पुढे चला. चला. या आई बाबांच्या. बाबांच्या.
हॅलो.
बोला, live आहे.
कशा आहात? हॅलो. कशा आहात म्हटलं? हॅलो.
सर इथे माईक चालू आहे, त्यामुळे आवाज क्लिअर नाही येणार. तिकडचं दाखवतो मी, थांबा.
बर बर. नेटवर्क थोडं कमी राहत.
तुमच्या हातात ते दाखव.
येते का?
हा. कोणी चरित्र केलं? आपल्या गावात मग वैकुंठातला खाली आला तो आणि त्याने काय केलं? लीला केली, चरित्र केलं. कधी केलं? ये दशे. दशा म्हणजे काय? श्रोते मंडळी समोर भरपूर बसलेले माझ्या माता भगिनी आहे. मला दशा या शब्दाचा अर्थ सांगा बरं काय? हा, बाबांनी सांगितलं. काय? महिला मंडळ, दशा म्हणजे काय? दशा म्हणजे दशमी. दशा म्हणजे काय? दशा म्हणजे अवस्था. आता चला ज्ञानेश्वरीकडे. दशेची वाट न पाहता पैसेच्या गावाना गावाना येता बाळपणेच सर्वज्ञता तयार दशेची वाट म्हणजे जो बायको जन्मतात वैकुंठात.
बाबांच्या मठावरती जो सध्या कार्यक्रम सुरू आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित असल्याचं आपल्याला दिसत आहे.
उपजाताची
हजारो महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित असताना आपल्याला दिसत आहे.
उपजाताची
खूप मोठ्या संख्येने भाविक वर्ग त्या ठिकाणी आहे. कीर्तन सुरू आहे.
दशा दशा शब्दाचा अर्थ आहे अवस्था.
सोबतच मठाच्या बाहेर प्रचंड मोठी गर्दी आहे.
मानवी नुकताच जन्माला आला मुलगा, त्याला काय म्हणतात?
बाबांनी नुकतंच
माझ्या माता
आपल्या अभिलाल दादा देवरे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. उपस्थित आहे. बाबांनी आता नुकताच अभिलाल देवरे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. बघू शकता प्रचंड मोठा
त्याला ते कळत नाही, तो कळत नाही.
सभागृहामध्ये प्रचंड मोठी गर्दी तुम्हाला दिसत आहे. भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
स्वच्छ आईच करते. त्याला काही केलं आई त्याला काय करते?
बाबांच्या मठावरती मोठा सप्ताह सुरू आहे. अतिशय दिमागदार असा हा सोहळा.
स्वच्छ करते. हा? नंतर त्यांना तोंड करते,
अभिलाल देवरे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे तुकाराम बाबांनी.
असा
बाबांच्या मठावर आपले प्रशिक्षणार्थी देखील उपस्थित आहेत. अभिलाल देवरे यांचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला तुकाराम बाबांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.
हा. नमस्कार, नमस्कार. मग काय? आवाज नाही येत ना थोडा, म्हणजे खूप नेटवर्क वीक आहे बहुतेक तिथे. हॅलो. हॅलो. नेटवर्क थोडं वीक आहे तिथे बहुतेक. हॅलो. हॅलो. आता बाबांकडे जात आहेत त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव आपले. बाबांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भक्त मंडळी जमा झालेली आहे. दिसतच नाही फक्त, नेटवर्क खूप वीक आहे.
वर जाऊ ना. हालून दाखव, हालून जाऊ. वरतून दिसणार नाही का हो? दिसेल का? हा.
बाहेर आले का तुम्ही?
हा.
हॅलो. हॅलो.
त्याच्याबद्दल आनंद होतो, तुमच्या लहान मुलाच्या आनंद राहिला आणि देवातून लहान हो. आणि भगवान एकदम नुकतं जन्मले येते ना तसे झाले. विष्णू ताई रडायला लागली, तू येईन आणि तुला मारून टाकेल ना. हा कोण येईल? गौ तो यायच्या अगोदर सहा मुलं त्याने मारले तुझे भाऊ.
चला खाली.
तुला काय झालं तो येईल तुला आपटेल. असं म्हणताना कृष्ण काय म्हणतो? कोणती आहे की कृष्ण म्हणतो नंदाच्या घरात तिथं माया जन्माला आली. पण ते आले बंद झाले. माया काय केलं तिनं? रडे माया या नाना म्हणे उठले. कृष्ण जन्मला होता ना, मायेने सांगितले झोपो पाहिजे काय.
हॅलो.
नमस्कार सर, बोला.
हा.
सर, आवाज नाही येते.
खूप खूपच मोठा मोठा येत होता.
बोला हो. आवाजच नाही येते कानात आहे. हा सर.
खूप मोठा मोठा आहे म्हटलं.
हो हो हो, आवाज येत नाही सर क्लिअर बरं का. तिकडे माईक वगैरे चालू आहे बरेच.
हा.
हे बघा इकड पूर्ण यात्रा भरलेले सारखी आहे सर.
हा, बरोबर. अच्छा.
बाबांच्या मोबाईलवरून कनेक्ट आहे का? तरी पण नेटवर्क वाटते 5G आहे तिथं.
हो सर, हो सर, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे सर इथे.
अच्छा.
बाबा कार्यक्रम झाल्यावरतीच फ्री होतील सर थोडं.
बरं बरं बरं. आणि
हा, वाटल्यास मी बाबाला कार्यक्रम झाला का live यायला सांगतो वाटलं.
हो चालेल ना, काय अडचण.
ठीक आहे सर, चालतंय.
मग हे थांबवू का live आता?